लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत मोटारसायकलवर विदेशी दारू घेऊन जाणाऱ्याला अटक. फुलंब्री खुलताबाद रोडवरील घटना. फुलंब्री पोलिसांनी मोटारसायकलवर मोठ्या प्रमाणात विदेशी दारू घेऊन जाणाऱ्याला केले अटक. फुलंब्री येथे खुलताबाद रोडवर उत्तर क्वालिटी सुपरमार्ट दुकानासमोर दिनांक दोन जून रोजी रात्री दोन वाजेदरम्यान गणेश गिरधर काळे, वय सत्तावीस वर्ष, राहणार ताजनापूर, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा इसम मोटारसायकल क्रमांक एम एच वीस डी आर पंचवीस अठ्ठ्याण्णववर अठ्ठावीस हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीच्या विदेशी दारूच्या एकशे ऐंशी एम एलच्या सीलबंद काचेच्या व प्लास्टिकच्या एकशे पासष्ट बाटल्या विनापरवाना व बेकायदेशीररित्या ताब्यात व कब्जात बाळगून चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने मोटारसायकल किंमत चाळीस हजार रुपये याच्यावरून घेऊन जात असताना एकूण अडुसष्ट हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून फुलंब्री पोलीस ठाण्याचे police head constable Ilyas Shaikh यांच्या फिर्यादीवरून फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याऐंशी ऑब्लिक वीस पंचवीस कलम पासष्ट ई मुंबई दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार सुनील सोनवणे हे करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.